जय संविधान. मी प्राध्यापक महादेव कांबळे, भारतीय संविधान जनजागृती चॅनलचे मुख्य संपादक. आपण या चॅनलवरती प्रत्येक रविवारी हर घर घर संविधान हा सामाजिक उपक्रम सुरू केलेला आहे. तर आपण या आजच्या एपिसोडमध्ये कलम सतरावी, आर्टिकल सतरावं, अनुच्छेद सतरावं आणि भाग सतरावा पाहणार आहोत. तर कलम सतरा, अनुच्छेद सतरा, आर्टिकल सतरा काय म्हणतं आहे की भारत देशाला अनेक वर्षापासून आणि भारत देशातील समाजाला एक लागलेला कलंक म्हणजेच अस्पृश्यता. अर्थात कलम सतरा ही अस्पृश्यता नष्ट करण्याबाबत आहे. डॉक्टर साहेब आंबेडकरांनी अगदी सूक्ष्म अभ्यास करून भारतीय संविध संविधानामध्ये नमूद केलेलं आहे की भारत देशामध्ये अस्पृश्यता ही एक कीड आहे. जर एखाद्या समाजाला तुम्ही अस्पृश्य म्हणून तुम्ही उल्लेख करत असाल तर ते कायद्याने दंडनीय आहे आणि तो खूप मोठा अपराध आहे. जर तुम्ही एखाद्या समाजातील समूहाला अस्पृश्यता म्हणून संबोधत असाल तर तुमच्यावर भारतीय दंड कायद्यानुसार तुमच्यावर गुन्हा नोंदवला जाईल आणि कलम सतरानुसार तुम्हाला तुरुंगवास होईल. असं या कलम सतरामध्ये अस्पृश्यता नष्ट करणं या संबंधी आहे. तर आपण पाहत आहेत की गेली अनेक वर्षापासून आपल्या भारत देशामध्ये अस्पृश्यता ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये होते. परंतु ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यताबद्दल एक कायदा केला, एक नियम केला, तो म्हणजे कलम सतरा. जर कुणी तुमच्यावर अस्पृश्यता तर तुम्हाला तुमच्यावर केली असेल, तुम्हाला अस्पृश्य म्हणत असेल तर त्या सतरा कलमनुसार त्या व्यक्तीवर कडक कारवाई केली जाईल आणि न्यायालयामध्ये त्या व्यक्तीबद्दल गुन्हा दाखल केला जाईल, असं आपण हे पाहिलेलं आहे. जय संविधान, जय भारत.